दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॉम्रेड भरमा कांबळे, सीटू जिल्हाध्यक्ष, कॉम्रेड चंद्रकांत यादव, सीटू कार्याध्यक्ष, कॉम्रेड शिवाजी मगदूम, जिल्हा सचिव, लालबावटा बांधकाम कामगार संघटना, कॉम्रेड राधिका घाडगे, गटप्रवर्तक राज्याध्यक्षा, कॉम्रेड उज्ज्वला पाटील, जिल्हा सचिव, कॉम्रेड संगीता पाटील, खजिनदार व सर्व सदस्य, कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियन सीटू संलग्न.
कोल्हापूर जिल्हा फोरव्हिलर वर्कशाॅप ओनर वेलफेअर असोसिएशनच्या वतीने सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी केशवराव भोसले नाट्यगृह येथे सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत भव्य फोरव्हिलर मेकॅनिक महामेळाव्याचे उद्घाटन व असोसिएशनच्या पुस्तकाचे प्रकाशन आणि ज्येष्ठ फोरव्हिलर मेकॅनिकांचा सत्कार तसेच स्पेअरपार्ट संबंधी तांत्रिक माहितीच्या स्टॉलचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती ओनर वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष योगेश पाटील आणि रिसर्च फाउंडेशनचे अध्यक्ष रमेश जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. या महामेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग विभागाचे माजी विभाग प्रमुख प्राध्यापक श्रीधर वैद्य असतील, तर सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले, कोल्हापूर जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अजयकुमार पाटील, शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे आदी उपस्थित राहणार आहेत. सोमवारी आयोजित केलेल्या या महामेळाव्यात कोल्हापूर, Sangli, सातारा, कोकण व कर्नाटकातील मेकॅनिक उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यास्थळी तेवीस ते चोवीस मेकॅनिकल स्टॉलची उभारणी करण्यात आली आहे. यामध्ये मेनन पिस्टन, उषा पिस्टन आणि हायब्रिड गाड्यांची माहिती दिली जाणार आहे. हे असोसिएशन गेल्या आठ वर्षापासून विविध उपक्रम राबवित आहे. कोल्हापुरातील महापुराच्या वेळी पुरात अडकलेल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवून मदत केली आहे. वाहतूक सुरक्षा सप्ताह अभियानांतर्गत मदत केली आहे. झाडे लावा झाडे जगवा जनजागृती करून वृक्षारोपण केले आहे. स्वच्छ सुंदर कोल्हापूर अभियानांतर्गत रंकाळा पदपथाची स्वच्छता केली आहे. कोव्हिड काळात नादुरुस्त ॲम्ब्युलन्स मोफत दुरुस्ती करून दिल्या आहेत. ज्योतिबा यात्रा, अंगारकी संकष्टी, गणपतपुळे रत्नागिरी, श्री दत्त जयंती नृसिंहवाडी, धुळेश्वर यात्रा आळते हातकणंगले येथे भाविकांच्या नादुरुस्त गाड्या तयार करून दिल्या आहेत. रक्तदान शिबिर, मोफत नेत्रदान तपासणी केली आहे. कणेरी मठ येथील पंचमहाभूत लोकोत्सवामध्ये वाहनांची मोफत दुरुस्ती केली आहे. या पत्रकार परिषदेला मार्गदर्शक सुधीर महाजन, सचिव बाहुबली खोत, योगेश मुळे, उपाध्यक्ष सहदेव देवळे, सदस्य विजय कराळे, सुभाष एरुडकर, विनायक कराळे, सुरेंद्र आहिर आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी योगेश पाटील, कोल्हापूर जिल्हा फोर व्हीलर वेलफेअर ओनर असोसिएशनचा अ, अध्यक्ष ब बोलत आहे. आज आम्ही या कोल्हापूरमध्ये जवळजवळ आठ वर्ष वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून अ, ज्योतिबा यात्राची सेवा देत आहे. परत नरसोबावाडीच्या इथं अ, बाहेरून जे भक्त येतात त्यांच्या गाड्या बंद पडल्या, बॅटरी अ, काय बंद पडली तर आम्ही अ, तिथं अ, स्वतःहून फ्रीमध्ये आपण गाडी चालू करून देतो आहे. परत अ, दर अंगारकी संकष्टीला आपण गणपतीपुळे येथे अ, मोफत अ, सेवा देत आहे. म्हणजे जे भक्त तिथं येतात त्यांची गाडी बंद पडली तर ती पण सेवा आपण देत आहे. आणि आपण तसेच अ, झाडे लावा झाडे जगवा त्या पद्धतीने आपण प्रत्येक ठिकाणी जिथं झाडे चं झाडे लावायचे कार्यक्रम करत आहे. तसेच आपण वाहतूक सप्ताहामध्ये जे ट्रॅफिकला जे वाहतुकीचे नियम असतात ते वाहतुकीचे नियम प्रत्येकांना सांगून वाहतूक अ, सप्त्यासाठी आपण मदत करतो. आणि कोल्हापूर महालक्ष्मी अंबाबाईच्या ठिकाणी जे बाहेरून जे भक्त येतात आणि महालक्ष्मीमध्ये ज्यांच्या गाड्या बंद पडल्या, बॅटरी डाऊन झाली, कुठलाही काय प्रॉब्लेम झाला, आ, रात्री अपरात्री कोणाचे काय प्रॉब्लेम झाले तर आमच्या असोसिएशनच्या माध्यमातून ज्या भागातल्या मेकॅनिकल आहे तो मेकॅनिकलला आम्ही अ, फोनवर कॉन्टॅक्ट करून त्या त्या मेकॅनिकलला कमीत कमी चार्जेसमध्ये आपण अ, त्याला ती गाडी रिपेरी करून देत आहे. आणि तसेच अ, आपण अ, वेल रिसर्च फाउंडेशन हे स स्थापना केलेले आहे की जेणेकरून नवीन मेकॅनिकल जे ओनर आहेत त्यांना अ, नवीन टेक्नॉलॉजी समजण्यासाठी की अ, आत्ताच्या जगात cruise control, A B S, A B S परत क्रूज सिस्टीम, बाकीच्या ज्या हायब्रिड गाड्या आहेत त्याची टेक्नॉलॉजी ट्रेनिंग विनिंग आपण देण्याचे कार्य करत आहोत. ह्याच प्रणालीप्रमाणे आपण वर्कशॉप ओनर यांच्यासाठी एक अ, मार्च अकरामध्ये केशव नाट्यगृहामध्ये सोमवारी अक अकरा तीन चोवीस रोजी नऊ ते स सायंकाळी चार वाजता एक मेकॅनिकल महामेळावा घेत आहे. त्या मा मेकॅनिकल महामेळाव्यामध्ये कोल्हापूर, Sangli, रत्नागिरी, अ, सातारा, सा परत अ, को कर्नाटक, कोकण या भागातून सर्व मेकॅनिकल उपस्थित राहणार आहेत. त्या प्रत्येक मेकॅनिकलसाठी आपण फ्रीमध्ये जेवण व नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. मग त्यासाठी आपण एक तेवीस ते चोवीस स्टॉल तिथं अ, व सगळं टेक्निशियन बांधवांसाठी प्रत्येक अ, मेनन पिस्टन, उषा पिस्टन, परत हायब्रिड गाड्यांच्या, परत सॉफ्टवेअर अशा अ, बऱ्याच स्टॉलचे स्टॉल ओपन केलेले आहेत. आणि तिथून त्यांना आतमध्ये हॉलमध्ये एंट्री असणार आहे. आणि प्रत्येक मेकॅनिकलसाठी आपण तिथे अ, नवीन टेक्नॉलॉजी, स्कॅनर कसा यूज करणे आणि आत्ताच्या घडीत काय आहे आणि प्रत्येक मेकॅनिकलला उद्योग अ, भवनचे साहे साहेब अ, त्यांना माहिती देणार आहेत की आपण मेकॅनिकलला उद्योग धंद्यासाठी काही डॉक्युमेंट लागून आपण मेकॅनिकलसाठी कोणती त्यांना प्रोसेस करून त्यांना कर्ज मंजूर व्हावे आणि तो मेकॅनिकल स्वतःच्या पायावर उभा राहावा, यासाठी आपण जास्तीत जास्त तिथं मेकॅनिकल हजर राहून प्रत्येकाला आपण सहानुभूती न देता की आपण मेकॅनिकल सर्व एक आहे आणि आपण मेकॅनिकल म्हणजे काय कमी नाही, मेकॅनिकल म्हणजे एक डॉक्टरच आहे हे दाखवून देऊन मेकॅनिकलचा महामेळावा करून एक मेकॅनिकल ओनर हा त्या मेकॅनिकल मेळाव्यामध्ये सहभाग जास्तीत जास्त होणार आहे. असेच आम्ही आमच्या असोसिएशनकडून सर्व मेकॅनिकल बंधूंना कुठल्याही गा एरियामध्ये गाड्या बंद पडल्या तर आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मेकॅनिकलला तिथे प्रत्येक कस्टमरचा कॉन्टॅक्ट करून त्याला कॉन्टॅक्ट नंबर देऊन प्रत्येकला एकजुटीने आपण काम करत आहोत या संघटनेमध्ये. त्यामुळे सर्व मेकॅनिकल बंधूंसाठी हा सर्वात मोठा उपक्रम असून पश्चिम Maharashtra मध्ये असं असोसिएशन प एवढं मोठ्या प्रमाणात कार्य ही कोल्हापूर जिल्हा असोसिएशनच करतं. शाहू नगरीमध्ये असे सर्व मेकॅनिकल जेवढे सदस्य आहेत ते कंटिन्यू एकत्र येऊन एकजुटीने काम करत आहेत. आणि आतापर्यंत जर मेकॅनिकल हा एकत्र कधीच येत नव्हता, पण आपण कोल्हापूर नगरीमध्ये असं केलं की जेणेकरून एखादी गाडी ज्या भागात बंद पडली तर तिथला मेकॅनिकल त्याला पटकन त्याला जाऊन तो पटकन त्याला मदत करून, म्हणजे एखाद्या वेळी बाहेरचा जो दे देवदर्शनासाठी जो देव भक्त येतो त्यासाठी आपण अहोरात्र त्यांना मदत करून ना जातीसाठी ना पातीसाठी आम्ही फक्त मेकॅनिकल बंधूंसाठी असं असोसिएशनसाठी आपण कार्यरत काम करत आहोत.
मी ओम ग्रुप संचलित कोल्हापूर जिल्हा फोरव्हिलर वर्कशाॅप ओनर्स वेलफेअर असोसिएशनतर्फे आज या कोल्हापूर नगरीमध्ये ऑटो एक्सपो महामेळावा जो मेकॅनिकल बांधवांसाठी निर्माण केला तो अकरा मार्च एकोणीसशे ते चोवीस या वेळ असून तर आमच्या या दोन संस्था आहेत, कोल्हापूर जिल्हा four wheeler workshop owners welfare association आणि कोल्हापूर जिल्हा टेक्निशियन एज्युकेशन रिसर्च फाउंडेशन. या दोन्ही संस्थेमध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही वेलफेअर असोसिएशनची निर्मिती केली आणि ते करत असताना या कार्यामध्ये ज्योतिबा यात्रा फ्री सेवा कॅम्प, परत गणपतीपुळे फ्री सेवा कॅम्प, तसेच कोरोना काळात बंद पडलेल्या ॲम्ब्युलन्स रिपेरी करणे, तसेच दत्त जयंती नरसोबावाडी इथं बंद पडलेल्या गाड्या, भाविक भक्तांच्या गाड्या फ्री ऑफ कॉस्टमध्ये रिपेअरिंग करून द्यायचं काम आज आमच्या संस्थेनं गेली आठ ते नऊ वर्ष सतत या कार्यात आपण वाहून घेतलेलं आहे. आणि हे मोठं काम करत असताना मेकॅनिकल टेक्निशियन बांधवांना येणाऱ्या नवीन उत्क्रांतीच्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत ते शिकण्यासाठी आम्ही रिसर्च फाउंडेशनची निर्मिती केली. त्याची बी गेली आठ ते नऊ वर्ष कार्य चालू आहे व हे सर्वांना बांधून घेऊन आम्ही हे कार्य आत्तापर्यंत सतत अ, अविरतपणे चालू ठेवलेलं आहे. त्याचंच एक अ, प्रतीक म्हणून यावर्षी अकरा मार्च चोवीसला ऑटो एक्सपो टू या मोठ्या मेकॅनिकल महामेळाव्याचं आयोजन कोल्हापूर नगरीमध्ये होत आहे. ह्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्हा सोडून रत्नागिरी आहे, सावंतवाडी, गोवा, आजरा, उत्तूर, Sangli, कोल्हापूर सोडून परत सातारा, कराड या सर्व भागातून मेकॅनिकल बांधव मोठ्या उत्साहात आणि मोठ्या संख्येनं ह्या कालो कोल्हापुरात हजर होत आहे. तसेच या क- कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे आपले श्रीधर वैद्य सर, तसेच परिवहन अं, नंदकुमार मोरे सर, तसेच ट्रॅफिकचे ऑफिसर, परत आर टी ऑफिसर हे सर्व याच्यामध्ये सहभागी आहेत व आपल्या सर्व टेक्निशियन बांधवांना ते मार्गदर्शन उत्तम प्रकारे करतील. तसेच आमच्या एका पुस्तकाचं अनावरण आज या ठिकाणी होत आहे आणि ते पुस्तकचं अनावरण अ, आमचे अ, प्रमुख पाहुणे श्री स- वै श्रीधर वैद्य सर करतील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.